आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. माव्याच्या वादातून भोसकलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. सांगली शहरातील वडर गल्ली येथे मावा मागितल्याच्या कारणातून झालेल्या वादातून रविवार दिनांक पंचवीस रोजी नारायण सुरेश पवार वय तीस याला चाकूने भोसकण्यात आले होते. त्या सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मुख्य संशयित सूरज उर्फ बिल्ला रामा पवार आणि कुणाल तातोबा जाधव दोघेही राहणार वडर गल्ली, सांगली या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. तर चंदू नाईक हा अद्याप फरार आहे. त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत नारायण पवार आणि संशयित हे एकमेकांचे नातेवाईक होते. दिनांक पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास वडर गल्ली येथे संशयित थांबले होते. त्यावेळी नारायण पवार हा त्या ठिकाणी गेला. त्याने तिघांकडे मावा मागितला. त्यावेळी संशयितांनी आम्ही मावा कोणाला देत नाही आणि कोणाकडून घेतही नाही असे सांगितले. त्या कारणातून त्यांच्यात जोरदार वादावादी झाली होती. वादावादीचं पर्यावसन हाणामारीमध्ये झालं. संशयितांनी चाकूने नारायण याच्या पोटावर, पाठीवर वार केले. तसेच त्याच्यावर दगडाने हल्ला केला. मारहाणीमध्ये नारायण गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर शस्त्रक्रियाही करण्यात आली, परंतु अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सुरुवातीला तिघांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता नारायण याचा मृत्यू झाल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत विश्रामबाग पोलीस अधिक तपास करत आहेत.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.